नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार, तर सोमवारी आहे आमलकी एकादशी. तर एकादशी ही कोणतीही असो, मोठी असो किंवा छोटी असो, प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं असतं. तर आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा कोणती एखादी आपली इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, तर एकादशी असेल किंवा अमावस्या पौर्णिमा असेल त्या दिवशी आपण काही उपाय काही सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. दररोज आपल्याला सगळ्या सेवा उपाय करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग असे जे दिवस असतात तर या दिवशी आपण काही सेवा केल्यामुळे आपल्या ज्या पण काय अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात. तर त्याबद्दलचीच माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रत्येक एकादशीचं ज्याप्रमाणे महत्त्व वेगवेगळं असतं त्याचप्रमाणे तुळस ही जगाचे स्वामी जे आहेत श्री हरी विष्णू यांना सगळ्यात जास्त प्रिय आहे. तर मग तुळशीचंच आपल्याला काय करायचं आहे आजच्या दिवशी, म्हणजेच की सोमवारी एकादश आहे तर एकादशीच्या दिवशी सकाळीच आपल्याला तुळशीपत्र एक घरी आणायचं आहे. एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला जलार्पण करत नाहीत, कारण की तुळशी मातेचा उपवास असतो आणि आपण जर तुळशी मातेला जल अर्पण केलं तर मग तुळशी मातेचं व्रत मोडलं जातं. त्यामुळे मग आपण एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करत नाही किंवा पूजा वगैरे केली जात नाही. तर मग आणि तुळशीपत्र पण तोडलं जात नाही. तर मग काय करायचं आहे, तुळशीपत्राचा आपल्याला मग उपाय करायचा आहे. तर मग आपल्याला आदल्या दिवशीच तुळशीपत्र आणायचं आहे घरी, किंवा मग एखादं खाली जे गळून पडलेलं असेल तुळशीचं पान तर मग ते घेऊन पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही, आपण खूप कष्ट करत आहोत पण त्या कष्टाचं आपल्याला फळ मिळत नाही पाहिजे तसं, तर त्यावेळेस काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची विधियुक्त पूजा करायची आहे आणि मग तुळशी पत्र भगवान विष्णूंना अर्पण करण्याबरोबरच तुळशी मातेच्या झाडाची पूजा करण्यालाही सगळ्यात जास्त म्हणजेच की शुभ मानले जाते. तर मग आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी तुळशी मातेला आपल्याला दिवा लावायचा आहे संध्याकाळी. मग तो दिवा मग आपल्याला संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुपाचा दिवा लावल्यानंतर ओम विष्णवे नमः असा मंत्र मग आपल्याला म्हणायचा आहे. असे केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील म्हणा नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. घरातील आपली कोणती इच्छा आहे, कठीण इच्छा, ती पूर्ण होत नाही किंवा मग आपल्याला पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या अडचणी पण दूर होतात. मग आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करत असताना तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर अभिषेक घालायचा आहे. जर नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची पण मूर्ती घेऊन अभिषेक करू शकता किंवा मग श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती असेल तरी त्या मूर्तीला पण तुम्ही अभिषेक घालू शकता. आणि त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर विधियुक्त पूजा करायची आहे. पूजा वगैरे करून झाल्यानंतर भगवान विष्णूंना आपण आजच्या दिवशी जे पण काय म्हणजेच की उपवास असतो एकादशीचा, त्यामुळं उपवासाच्या दिवशी फळ वगैरे तुम्ही प्रसाद म्हणून किंवा नैवेद्य म्हणून तुम्ही अर्पण करू शकता, म्हणजेच की फळ वगैरे नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आणि मग भगवान जे पण आपण काय नैवेद्य वगैरे बनवलं असेल उपवासाचा तर त्यामध्ये तुळशीपत्र अर्पण करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता कोणताही नैवेद्य असेल तर त्यामध्ये जर आपण तुळशीपत्र अर्पण केलं नाही तर तो नैवेद्य पूर्ण होत नाही. आणि भगवान विष्णूंना तुळस सगळ्यात जास्त प्रिय आहे, त्यामुळे कोणताही नैवेद्य असेल तर त्यामध्ये आपल्याकडे तुळशीपत्र म्हणजेच की ठेवलं जातं. आता घरामध्ये सुख समृद्धी नांदते, यामुळे काय होतं की आपण काही सेवा उपाय केल्यामुळे तर मग सकाळीच आपल्याला एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि मग तुळशीपत्र घेतल्यानंतर ते धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवलात तरीही चालेल किंवा मग खाली एखादं जे पान पडलं असेल तर ते पान घेतलात तरीही चालेल. सकाळीच घ्यायचं आहे. जर तुम्हाला हा उपाय सकाळी करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही सायंकाळी पण हा उपाय करू शकता. मग ते पान घ्यायचं आहे, पान धुवायचं आहे किंवा मग गंगाजल असेल तुमच्याकडे तर त्यावरती गंगाजल पण तुम्ही टाकू शकता. आणि देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. दिवा लावण्या अगोदर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे आणि मग नंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित करण्या अगोदर दिव्याची पूजा करायची आहे, दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं अर्पण करायचं आहे आणि दिव्याला मग देवघरामध्ये म्हणजेच आपण जे देवघरात दिवा लावतो त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला दिवा लावायचा आहे, कारण आपण काही सेवा उपाय करत असेल तर त्यावेळेस एक वेगळा दिवा प्रज्वलित केला जातो. आता हा दिवा आपण मग दररोज जो दिवा लावतो त्या तशीच पंती म्हणजे तसा दिवा न घेता आपल्याला स्वच्छ पंती वगैरे घेऊन दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल पण टाकू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, आपण जे पान घेतलं आहे तर ते पान मग एक प्लेट वगैरे घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, जे आपण पान घेतलं आहे त्या पानावरती मग काय करायचं आहे, कुंकवाने आपली जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे. आता घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर धनप्राप्ती लिहायचं आहे किंवा मग मुलांचे किंवा मुलींचे विवाह जुळून येत नसतील तर विवाह किंवा संतानप्राप्ती होत नाही तर संतानप्राप्ती लिहायचं आहे. म्हणजे जी पण काही तुमची इच्छा असेल ते मग कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर मग ते पान काय करायचं आहे, भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे आणि मग विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. तर विष्णू सहस्त्रनाम जर म्हणणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मग मोबाईलवर लावून श्रवण केलात तरीही चालेल. आणि मग काय करायचं आहे, ते पान मग तिथेच ठेवायचं आहे, एक थोडा वेळ ठेवायचा आहे. सकाळी केला तरीही थोडा वेळ ठेवायचा आहे आणि सायंकाळी केला तरीही पण तुम्ही थोडा वेळ ते पान तिथेच ठेवायचं आहे. आणि एक आपण देवपूजेमध्ये जे वस्त्र वापरतो, लाल रंगाचं थोडंसं वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड अक्षदा टाकायचे आहेत आणि मग जे आपण इच्छा काय लिहिली आहे त्या पानावरती ते पान मग त्यामध्ये एक पोटली बनवल्यासारखी बनवायचं आहे. आणि मग तुमच्या तिथे जिथे तुळशी वृंदावन असेल तर तुळशी वृंदावनाच्या तिथे जायचं आहे तिथे गेल्यानंतर तुळशी मातेची एखादी जाड फांदी बघून त्या फांदीला मग बांधायचं आहे. आता फांदीला आपण ज्यावेळेस ही पोटली बांधणार आहोत त्यावेळेस मग त्या पानावरती आपण जी पण काही इच्छा लिहिली आहे ती इच्छा मग तुळशी मातेला सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि ज्यांच्या घरामध्ये तुळशी वृंदावन नसेल तर त्यांनी मग तुळशी वृंदावन दारामध्ये म्हणजेच की दरवाजापुढं तुळशी वृंदावन आवर्जून लावायचं आहे. कारण की तुळशी माता जर आपल्या दारामध्ये नसेल तर मग आपल्या घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतात, अडथळे येत असतात. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशी असल्यामुळे आपल्याला गायीची पण सेवा करायची आहे. तर गायीची सेवा केल्यामुळे भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात. मग त्यामुळे आपण आजच्या दिवशी गाईला चारा द्यायचा आहे खायला, हिरवा चपाती देऊ शकता तुम्ही किंवा केळी, जे पण काय तुम्हाला शक्य होत असेल त्यापैकी एखादी जरी वस्तू तुम्ही गाईला खायला दिलात तरीही चालेल. यामुळे काय होतं की आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, आपल्याला सगळ्या देवतांचा आशीर्वाद मिळतो. कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. आपल्याला दररोज प्रत्येक देवांची सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग एकादशीच्या दिवशी आपण गायीची पूजा केली, पाय धुवले, हळदी कुंकू लावलं तर मग ह्या ज्या वस्तू खायला दिल्या तर आपल्याला मग 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. त्याचप्रमाणे मग तुळशी मातेला पण आपल्याला संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशी मातेला ओम नमो भगवते असा मंत्र म्हणून मग प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि जर शक्य होत नसेल किंवा ज्यांना तुळशी मातेपुढं म्हणजेच तुळशी मातेच्या भोवती प्रदक्षिणा घालणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्ही मग स्वतःभोवतीच 11 किंवा 21 प्रदक्षिणा घातलात तरीही चालेल. यामुळे काय होतं की आपल्याला देवी लक्ष्मीचा म्हणजेच की तुळशी माता ही माता लक्ष्मीचंच रूप आहे, म्हणून मग आपल्याला तुळशी मातेचा पण आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि आपल्यावरती कृपा राहते. आणि आजच्या दिवशी आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की तुळशी मातेला चुकूनही जलार्पण करायचं नाही आणि तुळशी मातेची पानं मग तोडायची नाहीत. हा उपाय करण्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी पण पानं तोडू शकता किंवा मग खाली एखादं पान पडलेलं असेल तर ते पान घेऊन पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.